नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आपण पुन्हा एकदा आलो आहेत नवीन अपडेटसोबत. तर आजचा महत्त्वाचा अपडेट काय आहे हे आपण बघण्या अगोदर जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची अपडेट E P F ओबद्दल आली आहे. तर चला मग वेळ वाया न घालवता ही माहिती काय आहे ते आपण सविस्तरपणे येथे बघूया. इथे बघा headline, E D L I calculation. नोकरदार E P F O सदस्यांना मिळतो सात लाखापर्यंत मोफत इन्शुरन्स. महत्त्वाचे फायदे लक्षात ठेवा. याचे महत्त्वाचे फायदे कोणकोणते आहेत ते आपण इथे जाणून घेऊयात. E D L I calculation म्हणजेच E P F O आपल्या सर्व सदस्यांना जीवन विमा सुविधा पुरवते. या सुविधेअंतर्गत ई पी एफ ओच्या प्रत्येक सदस्याला सात लाखापर्यंतचे विमा संरक्षण मिळते. ई पी एफ ओ ही विमा योजना एम्प्लॉईज डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स असे ओळखले जाते, म्हणजेच ई डी एल आय. तर जाणून घेऊया या योजनेशी संबंधित खास गोष्टी. तर त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत ते आपण इथे बघूया. ई डी एल आय योजना म्हणजे काय? तर एकोणीसशे शहात्तरमध्ये ई पी एफ ओने ई डी एल आय योजना सुरू केली होती. ई पी एफ ओ सदस्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. हे विमा संरक्षण पूर्णपणे मोफत दिले जाते. ई डी एल आय योजनेत कंपनीकडून योगदान दिले जाते. ही रक्कम कशी ठरवली जाते? तर इथे बघा, विम्याची रक्कम गेल्या बारा महिन्यांच्या मूळ वेतन आणि डी एवर अवलंबून असते. इन्शुरन्स कव्हर क्लेम शेवटच्या बेसिक सॅलरी प्लस डी एच्या पस्तीस पट असेल. तसेच दावेदाराला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत बोनसचा रक्कमही दिला जातो. नोकरीपर्यंत विमा संरक्षण. इथे बघा, ई पी एफ ओ सदस्य जोपर्यंत नोकरी करत आहे तोपर्यंतच त्याला ई डी एल आय योजनेचा लाभ मिळतो. नोकरी सोडल्यानंतर त्याचे कुटुंबीय किंवा कुटुंब वारस किंवा नॉमिनींना त्यावर दावा करता येणार नाही. जर ई पी एफ ओ सदस्य बारा महिन्यांपासून सलग काम करत असेल तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर नॉमिनीला किमान दोन पॉईंट पाच लाखाचा फायदा मिळणार आहे. तर उमेदवारी नसल्यास ते पात्र ठरतील. कामावर असताना कर्मचाऱ्यांचा आजारपण, अपघात किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास ई डी एल आयचा दावा केला जाऊ शकतो. ई डी एल आय योजनेअंतर्गत नामांकन नसल्यास मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नी, अविवाहित मुली आणि अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी यांना लाभार्थी मानले जातात. तर पुढे बघा, दावा कसा करावा? जर ई पी एफ ग्राहकांचा अकाली मृत्यू झाला तर त्याचा नॉमिनी किंवा कायदेशीर वारस विमा संरक्षणासाठी दावा करू शकतो. यासाठी नॉमिनीचे वय किमान अठरा वर्षे पूर्ण असावे. यापेक्षा कमी असल्यास पालक त्यांच्या वतीने दावा करू शकतात. दावा करताना मृत्यू दाखला, वारस दाखला अशी कागदपत्रे आवश्यक असतात. अल्पवयीन मुलाच्या पालकांकडून दावा केला जात असेल तर पालकत्वाचा दाखला किंवा बँक तपशील द्यावा लागणार आहे.
तर ही झाली आजची महत्त्वाचा आजचा महत्त्वाचा update, E P F O सदस्यांना सात लाखापर्यंतचा इन्शुरन्ससाठी असलेले फायदे. आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल व तुम्ही जर कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल, त्याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.